राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण नेहमी गणिताचा एक व्हिडिओ करत असतो. यामागं असं कारण असते की पाहायला फार सोपी दिसतं, पण सोडवताना सरळ सरळ सोडवलं तर अडचणीत येतो आपण. म्हणून असे छोटे छोटे गणित सोडवण्याची पद्धत जर तुम्हाला समजली तर त्याच्यानंतर मग मोठे मोठे गणित तुम्ही सोडवू शकता. आता इथे काय होईल, हे करणी चिन्हामध्ये 100 गुणिला 6 दिलं आणि वजाबाकी उणे दुसऱ्या करणी चिन्हामध्ये 4 गुणिला 6 दिलेला आहे. आता ही वजाबाकी हा हे करणी चिन्ह आधी मुलं सोडून घेतात आणि हे सोडून घेतात. मुलं कसे सोडवतात, 100 गुणिला 6 करतात, हे 600 असे करतात आणि करणी चिन्ह देतात आणि वजा करणी चिन्हामध्ये या हा 6 करणी चिन्हात 24 करतात. मग काय करतात, या 600 मधून 24 वजा करतात आणि मग ते सोडवण्याची पद्धत तयार करतात. हे पूर्णपणे चुकीचे उत्तर असते. हा, याच्याने काही पूर्ण येत नाही, ते पूर्ण गणित चुकून जातं. म्हणून आपण अशा पद्धतीने न करता आपल्याला करणी चिन्ह दिलेलं आहे तर आपल्याला काय करावं लागेल, जसं आता मी करणी चिन्हामध्ये 36 घेतले, हा कशाचा वर्ग आहे, 6चा वर्ग आहे, म्हणजे 6चा म्हणजे याचं उत्तर किती ते 6.
सहाचा.
तसं याला आपल्याला वर्गात करणी चिन्हामध्ये लिहिता येते का म्हणून ते आपल्याला बघायचं. याला कसं लिहिता येईल, 100ला कसं लिहिता येईल आपल्या करणी,
करणी चिन्ह 10चा वर्ग
करणी चिन्हात 10चा वर्ग गुणिला 6
हा 10चा
गुणिला 6 वर्ग
वर्ग गुणिला 6.
वर्ग गुणिला 6 असं लिहिता येते.
हो.
हा, डायरेक्ट गुणाकार न करता असं लिहायचं. आणि वजाबाकी पुन्हा इथे 6ला लिहिता येते की 4ला लिहिता येते?
4ला.
6ला लिहिता येत नाही, पण 4ला लिहिता. 4ला कसं लिहिता येते?
2चा वर्ग
2चा वर्ग
हा, 2चा
गुणिला 6 वर्ग
वर्ग गुणिला
वर्ग
गुणिला 6
6.
6 असं लिहिता येते.
हो.
हा, हे असं लिहायचं झालं. आता समजा इथे 10चा वर्ग गुणिला 6 लिहिता आलं, 2चा वर्ग गुणिला 6 लिहिता आलं, तर 10चा वर्ग लिहिले तर हे 2 2 कटतात आणि 10 बाहेर जातात.
10 बाहेर,
म्हणून हे करणी चिन्हाच्या बाहेर काय गेले, 10 गेले आणि करणी चिन्हात किती राहिले, 6 राहिले.
10. 6.
वजा इथे कसं होईल मग,
2 बाहेर जाईल,
2 बाहेर आले
बाहेर
6 आत
आणि 6 इथे राहिले, राहिले इथे. हा, मग आता झालं. आता जिथे ज्या करणी चिन्हामध्ये दोन्ही संख्या करणीचं ह्या संख्या ज्या आहे करणी हा सारख्या आहे, तर सारख्या असल्या तर आपल्याला काय सहगुणकांची काय ते वजाबाकी करा, कुणाची वजाबाकी करायला लागेल, 10 आणि 2ची.
10 2
म्हणून आपल्याला करणी चिन्ह 6 जसं तसं घ्यायला लागेल आणि 10
6 10
मायनस 2
मायनस 2 बरोबर किती येईल,
2 8 करणी चिन्ह 6 करणी चिन्ह 6 6.
8 करणी चिन्हात 6. याचं उत्तर असं आहे. आलं लक्षात? म्हणून दिसते असं खूप मोठं मग कठीण, पण तो सोडवायला फार सोपी आहे. तर ही पद्धत आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मग या टाईपचे गणित तुम्हाला अनेक गणितं सोडवता येते. अशा पद्धतीचे गणित आले तर असे अशा पद्धतीने सोडवता येईल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पुन्हा पाहून घ्या.
100ला 10चा वर्ग केला म्हणजे 100 होतो, 4ला 2चा वर्ग केला 4 होतो, 6ला लिहिता येत नाही तसा वर्गामध्ये, म्हणून आपण 6 तसेच ठेवले, 6 तसेच ठेवले. आणि हे वर्ग आहे, इथे कोटी किती असते? 2, 2 2 कोटी कटतात, 10 बाहेर जातात, 6 तिथेच राहते. इथली कोटी कोटी 2 कटले, 2 बाहेर गेले आणि करणी चिन्हामध्ये 6 तसेच राहिले. आणि या 10 मधून हे 2 वजा केले तर करणी चिन्हात 6 जसे तसे ठेवायचे आणि 10 मधून 2 केले 8 राहिले, करणी चिन्हात 6 आणि 8 बाहेर. तर अशा प्रकारे हे आपल्याला सोडवता येते. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव. तर अशा प्रकारे आपण सोडवायचं. आणि आजचा सुविचार आहे आपल्या मुलांनी लिहिलेला आहे, शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर आहे. म्हणून आपल्या इथे शाळा म्हणजे काय, ज्ञानाचे सगळे सुविचार आपले मुलं स्वतः लिहित असतात, त्यांचा इंटरेस्ट आहे. तर अशा पद्धतीने हे रानावनात भटकणारी पोरं आणि शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा आपण एक प्रयत्न करत आहोत. आणि हे मुलं आता दररोज सामुदायिक प्रार्थना करतात, भजनं म्हणतात, पेटी वाजवतात, हार्मोनियम वाजवतात, गाणे म्हणतात आणि शाळेचं शिक्षण घेतात आणि लाठीकाठी पुन्हा करतात. अशा प्रकारे हे विद्यार्थी सर्व काही करतात. यांना सर्व काही या प्रकाश झोतात आणण्यासाठी आपला एक छोटासा प्रयत्न आहे. जय गुरुदेव. गणिताची भीती मनातून काढून टाकण्यासाठी अशा प्रकारचे आपण व्हिडिओ घेत असतो, टाकत असतो. म्हणून Babalu santosh Gadawe या यूट्यूब चॅनलला जा, सबस्क्राईब करा आणि हे असे व्हिडिओ, छोटे छोटे व्हिडिओ बघा. जय गुरुदेव.